गंगापूर शहरातील मॉडर्न इंटरनॅशनल इंग्रजी शाळेच्या व्यवस्थापनाकडून विद्यार्थ्यांना शाळेच्या बसने येण्याची सक्ती करण्यात येत आहे आणि यामुळे आर्थिक पिळवणूक होत आहे. तर मुलांची TC काढून हकलून देण्याची धमकी देणाऱ्या शाळेच्या संचालकांसह शाळेची चौकशी करून कार्यवाही करण्याची मागणी पालक महेश मुंदडा यांनी गंगापूर येथील गटशिक्षण अधिकारी यांच्याकडे निवेदनात केली आहे. आमचे प्रतिनिधी इब्राहिम शेख यांनी पालकांशी संवाद साधला आहे, पाहुयात.
आमचा विद्यार्थी मॉडर्न इंग्लिश नॅशनल CBSE pattern शाळेमध्ये आहे, पाचवीमध्ये. आम्ही त्याला प्रायव्हेट बसनं पाठवलं होतं मुलाला, तर त्यांनी त्यांच्या अण्णांना, मॅडमच्या मिसेसना हे केलं, मिस्टरना, मुलाला धरलं, साईडला घेतलं आणि म्हणे तुम्ही त्या बसमध्ये आले तर मी तुम्हाला तुमची TC तुमच्या हातात देईन का तुमचं नाव काढून टाकीन. माझा मुलगा पाचवीमध्ये. आणि त्याच्यानंतर मग त्यांना बोलायला गेला तर दुसऱ्या बसमध्ये पाठवत होतं. ते 1000 रुपये घेतात महिन्याचे, वर्षाचे 11 महिन्याचे 10,000 रुपये. आणि आम्ही ही जी बस लावली 600 रुपयांना लावली होती. तर त्यांनी बसवाल्याला पण धमकी दिली, तुझी बस असं करू तसं करू. RTOवाल्याला पण म्हणे तुम्ही पैसे घ्या आमच्याकडनं, पण तिची बसमध्ये लावा, 2-4 लाख रुपयाची फाईन मारा म्हणे त्यांना. त्याच्यामुळं आम्ही काय केलं, कंप्लीट करू केली.
बरं, तुम्ही याबाबत कुठं तक्रार केली?
शिक्षक गट अधिकारी बम साहेबाला मेल केला, आणखीन मुंबई शिक्षण अधिकाऱ्याला पण मेल करायचा आहे, शिक्षण मंत्र्याला मेल करायचा आहे.
बरं, हे जे त्यांच्या ज्या गाड्या आहे या मॉडर्न शाळेच्या, त्या गाड्यामध्ये किती विद्यार्थी संख्या?
आता 31चं परमिट राहतं, 30चं परमिट राहतं, 40चं परमिट राहतं. एका टायमाला 50 ते 60 मुलं घेतात ते 30 परमिटमध्ये. त्याच्या परमिट 40 आहे, तिथं 80 मुलं नेतात ते. आणि त्याच्यात बसचं भाड्याला पण ऐकत नाही ते, एवढेच लागन त्यांची मनमानी, शाळेच्या फीसमध्ये मनमानी, पुस्तकं पण MRPवर त्यांच्या पद्धतीनं MRP टाकून घेतात आणि MRPवरच देतात. त्याच्यात मुलाला त्रास द्यायचा, टॉर्चर करणार. समजा एखाद्या विद्यार्थ्यांना फीस भरली नसेल तर त्या विद्यार्थ्यांना उभं करते ते, सगळ्या शाळेसमोर उभा करून त्यांना परेशान करतात, टॉर्चर करतात.
बरं, तुम्हाला काय वाटतं, काय व्हायला पाहिजे, कारवाई व्हायला पाहिजे?
कारवाई त्यांच्यावर व्हायलाच पाहिजे. त्यांनी लय लूटमार लावली या शाळांना. आता सगळे गरीब लोक हे ते तक्रार नाही करत. आता आम्ही तक्रार केली तर आम्हाला येऊन भेटू लागले, आपण बसून बोलून घेऊ, करून घेऊ, या तुम्ही. आम्ही म्हणलो नाही, आम्हाला सगळ्याचा फायदा करायचा. 300 आणि 500 रुपयांना महिन्याला आम्हाला काही फरक नाही पडत. आम्ही रोजचे 500-1000 रुपये खर्च करणारे माणसं. हां, दुसऱ्या गाड्यांनी त्यांच्या स्वतः प्रायव्हेट गाड्या आहेत, त्यांच्या शाळेच्याच गाड्या आहे आणि लूटमार करतात जास्त भाडं.